आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत gharoghari matichya chuli या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये जानकी आता ओवीला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेली असते, पण डॉक्टर तिला चेकअपला खूप उशीर करत असतात आणि त्यामुळे जानकीचा खूप संताप होतो. ती आता डॉक्टरांना सुनावते आणि म्हणते की तुम्ही लवकरात लवकर माझ्या मुलीला ट्रीटमेंट करा. माझ्या मुलीने काय म्हटलं घरी तुम्हाला माहिती आहे का, की आई मला डॉक्टरांकडे घेऊन चल, कारण तिला माहिती होतं की डॉक्टर तिला बरं करू शकतात आणि त्यामुळे माझी मुलगी ही खूप लहान आहे हो, तिला माहिती नाही आहे ह्या गोष्टी आणि माझ्याकडे पैसे नाही आहे तर मी तुमचे पैसे बुडवून कुठेही जाणार नाही आहे. जेव्हा तुम्ही शपथ घेता ना की आमचं एवढंच ध्येय असेल की आलेल्या पेशंटची सुखरूप अशी सुटका करून द्यायची आणि त्यांना आनंदात घरी पाठवायचं, मग तुम्ही घेतलेल्या शपथीमधून तुम्ही आता मला इथे ऐकवत आहात की तुम्ही अगोदर ॲडव्हान्समध्ये पैसे भरा, त्याचं आणि शपथ घेतलेल्याचं मी कसं काय इथे गणित मानू, मला सांगा जरा. आता जानकी ही डॉक्टरांना खूपच बोलते, तेव्हा डॉक्टरांनासुद्धा खूप लाजल्यासारखं होतं आणि ते म्हणतात की मॅडम तुम्ही बरोबर म्हणत आहात, पण काय आहे ना, आमच्या वरचे पण इथे मॅनेजर लोक आहेत, त्यांना आम्ही काय तोंड देणार आहोत, आम्हाला त्यांनाही उत्तर द्यावं लागतं आणि त्यामुळेच जर अगोदर तुम्ही ॲडव्हान्समध्ये पैसे नाही दिले तर मग ते आम्हाला त्यांचा ओरडा खावा लागेल आणि म्हणून मी तुम्हाला असं म्हणालो होतो, पण ठीक आहे तुम्ही पैसे हे लवकरात लवकर अरेंजमेंट करा पैशांची, आम्ही पेशंटला लगेच आता ट्रीटमेंटसाठी आतमध्ये घेऊन जातो. मग आता जानकी खूप रडतही असते आणि ती ऋषिकेशला खूप मिस करत असते. इकडे आता ऋषिकेश त्या गुंडांना लपून लपून पाहत असतो, तेव्हा ते गुंड पूर्णपणे दारू पिऊन असे त्यांना असे नशा चढलेली असते आणि त्यामुळे त्यांना आता काही सुचत नसतं. त्या संधीचा फायदा घेऊन ऋषिकेश आता पळण्याच्या मार्गावर असतो. त्याला माहीत असतं की हे लोकं खूप पिलेले आहे आणि यांना उठवणंही खूप आता मुश्किल झालेलं आहे आणि ही संधी आहे मला पळून जाण्याची. तेव्हा ऋषिकेश हा तिथून सुटतो आणि आता त्याला पळण्यासाठी मार्ग नसतो म्हणून तो हातातल्या दोऱ्या वगैरे सोडून एका बॉक्सच्या मागे लपून बसलेला असतो. तेव्हा ते गुंड आता म्हणतात की तिकडे ऋषिकेश हा काय करतोय बघायला पाहिजे. त्यातला एक गुंड येऊन ऋषिकेशला पाहतो आणि मग आता ऋषिकेश तिथे नसल्यामुळे तो आता आरडाओरड करायला लागतो. तेव्हा सगळंच गुंड तिथे येऊन पाहतात तर ऋषिकेश नसतो आणि मग ते म्हणतात की कुठे रे ऋषिकेश, बाहेर ये, तू इथून कुठेही जाऊ शकत नाही कारण मेन दरवाजा बंद आहे, तेव्हा तू जाणार तरी कुठे आहेस. तेव्हा एक एक गुंडाला त्यांच्या अंगावर बॉक्स टाकत टाकत ऋषिकेश फायनली तिथून पळून बाहेर निघून जातो. तेव्हा आता ऋषिकेश हा जानकीला सारखं फोन करत असतो, मात्र जानकीचा नंबर हा स्विच ऑफ येतो. मग आता ऋषिकेशच्या लक्षात येतं की मला थोड्याच वेळापूर्वी एका अननोन नंबरवरून फोन आला होता, मग नक्की तो नंबर कोणाचा आहे. ऋषिकेश आता त्या नंबरवरती फोन करतो तर तो नंबर असतो हॉस्पिटलचा आणि जानकी इकडे ऐकते तेव्हा जानकीला ते रिसेप्शनच्या तोंडून निघालेलं ऋषिकेश रणदिवे हे नाव लक्षात येतं. ती धावतच लगेच फोनकडे येते आणि म्हणते की मॅडम हा फोन माझ्यासाठी आला आहे, तेव्हा आता प्लीज हा फोन मला द्या. तेव्हा तर जानकी ही ऋषिकेश बरोबर बोलते आणि मग ऋषिकेश हा हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. तेव्हा आता ऋषिकेशला ते डॉक्टर म्हणतात की अजूनही मॅडमने पैसे जमा केलेले नाही आहे, तेव्हा प्लीज तुम्ही लवकरात लवकर पैशांची अरेंजमेंट करा. तर आता जानकीला ऋषिकेश विचारत असतो की कसं काय झालं आपल्या ओवीला, असं झालंच कसं काय? तेव्हा जानकी सांगायला लागते की आपण दोघंही त्या दिवशी घरात नव्हतो आणि मग त्यामुळे ओवी शाळेतून आली असेल आणि तिला भूक लागली म्हणून तिने तो काकींनी दिलेला केक खाल्ला, पण तो एक्सपायर झालेला होता. आणि जानकी रडत असते. ती म्हणते की माझी चुकी झाली, मी तो केक आधीच फेकून द्यायला हवा होता. असं एक्सपायर झालेला केक तिने खाल्ल्यामुळे तिला फूड पॉयझन झालं आणि तिला घरात उलटी झाली होती, तिचं पोटही खूप दुखत होतं आणि अशाच वेळेस माझ्याकडे पैसेही नव्हते. मी बराच वेळ खूप जणांची मदत मागितली पण मला कोणीही मदत नाही केली. तेव्हा ऋषिकेश खूप इमोशनल होतो. तो म्हणतो की जानकी, आता फक्त हेच महत्त्वाचं आहे की आपल्या ओवीला लवकरात लवकर डॉक्टरांनी बरं काय किचन ऑटो ठेव ना, ठेवून दे.
Yes, of course.
तर प्रेक्षकांनो, आता इकडे सुमित्रा ही ऐश्वर्याला म्हणत असते की ऐश्वर्या, मला तुझ्याशी बोलायचे. मग आता काय बोलायचे असं ती म्हणत असते, पण तिथे जानकीची चुकी दाखवते आणि काहीही म्हणायला लागते की मला फोन तर आला होता जानकीचा, ती म्हणाली की ओवीला बरं नाही आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि आपल्याकडे पैसे मागत होती. हिला काही वाटतं का? हिला आपण पैसे का द्यायचे सांगा ना आई मला. पण इथे सुमित्राला मनातून खूप वाईट वाटत असतं, कारण त्यांचं असं म्हणणं असतं की लहान मुलांना मोठ्यांच्या भांडणामध्ये नको घ्यायला हवं होतं ऐश्वर्याने, कारण ओवी ही माझी नात आहे.
I'm going to down, okay?
दरवाजा बंद कर.
Oh, yes, sure.
तर प्रेक्षकांनो, इकडे आता ओवी बरी होण्यासाठी जानकी आणि ऋषिकेश प्रार्थना करत असतात देवाला. तर सुमित्राचा जीव काही राहत नसतो. त्या म्हणतात की काही करून मला ओवीला भेटायला जावंच लागेल, कितीही झालं तरी मोठ्यांच्या भांडणामध्ये मी त्या ओवीला ओढणार नाही आहे. माझी नात आहे ती आणि माझ्या नातीचा जीव जर संकटात आहे तर माझं कर्तव्य आहे की मी तिला जाऊन पाहावं, माझ्या डोळ्यांनी मला तिला पाहायचं आहे असं म्हणून आता सुमित्रा ह्या हॉस्पिटलमध्ये जायला निघतात आणि त्या खरोखर आता हॉस्पिटलमध्ये आलेल्या असतात. तेव्हा आता इकडे त्या येऊन जानकीला म्हणत असतात की जानकी, मला ओवीला पाहायचं आहे गं, मला डोळे भरून माझ्या नातीला पाहायचं आहे, कशी आहे माझी नात, ओवीला बरं वाटते का? तेव्हा आता कसं काय झालं असं त्या विचारतात. तेव्हा जानकी त्यांनाही सर्व काही सांगत असते की कशा प्रकारे जानकीने तो एक्सपायर झालेला केक खाल्ला आणि तिला फूड पॉयझन झालं, तिला उलट्या झाला, तिला खूप त्रास झाला आणि आता तरी तिची तब्येत थोडीफार सुधारली आहे असे जानकी आता सुमित्राला सांगत असतात. पण सुमित्रा म्हणते की मला माझ्या डोळ्याने ओवीला पाहायचे, मी जाऊ का गं आतमध्ये, डॉक्टर सोडतील का मला? तेव्हा जानकी म्हणते हो आई, जा ना तुम्ही. मग आता सुमित्रा ह्या ओवीला भेटण्यासाठी जात असतानाच आता ऋषिकेश तिथेच ऐकत असतो त्या दोघींचं बोलणं. लगेच आता ऋषिकेश पुढे येतो आणि म्हणतो की सुमित्रा रणदिवे मॅडम, थांबा एक मिनटं, तुम्ही ओवीला नाही भेटू शकत. आता लगेच ऋषिकेश म्हणतो की एका आईपासून मुलाची ताटातूट झाल्यावर एका आईपासून दूर झालेल्या मुलाला खूप त्रास झाला आहे, तेव्हा आता तोच त्रास मला ओवीला होताना नाही पाहायचा आहे. तेव्हा तुम्ही ओवीला नाही भेटलात तर त्यातच तुमचा फायदा आहे किंवा आमचा, त्यामुळे तुम्ही ओवीला नाही भेटू शकत, तुम्ही येऊ शकता, असं एकदम रागात ऋषिकेश बोलून जातो. पण मग सुमित्राला खूप वाईट वाटतं. आता त्या रडायला लागतात. तेव्हा जानकीला सुमित्रांचं असं रडणं पाहून खूप वाईट वाटतं. जानकीसुद्धा खूप इमोशनल होते आणि तिला ऋषिकेशचा एक प्रकारे राग आलेला असतो. तेव्हा आता सुमित्रा ह्या रागानेच निघून जातात, तेही ओवीला न भेटता. मग जानकी ऋषिकेशला म्हणते, तुम्ही हे योग्य नाही केलं. अहो तुमचा राग आईंवर आहे ते ठीक आहे, पण आई त्यांची नात समजून इथे त्यांना पाहायला आल्या होत्या, तेव्हा तुम्ही ओवीला भेटू द्यायचं होतं. मग आता ऋषिकेश म्हणतो, डोळ्यावर पट्टी आहे त्यांच्या, तुला माहिती नाही आहे, मला माझ्या मुलीला आणि माझ्या बायकोला अजून दुःखात पाहायचं नाही आहे, तेव्हा मी जे केले ते योग्य आहे जानकी, तू मला याच्याबद्दल कोणतंही ऑब्जेक्शन घेऊ नकोस. तेव्हा जानकी गप्पच बसते आणि ऋषिकेश हा रागानेच ओवीकडे निघून जातो. मग जानकीकडे विचार करत असते आणि ती म्हणते की मी लवकरच ह्या मायलेकरांची जी ताटातूट झालेली आहे ती लवकरच भरून काढेल आणि यांना पुन्हा यांच्या नवीन नात्याला सुरुवात करेल. कारण जानकीला मनापासून वाटत असतं की सुमित्राईंनी ऋषिकेश बरोबर म्हणजे पुन्हा त्यांचं नातं हे बनावं, पण ऋषिकेश मात्र खूप चिडलेला आहे, खूप रागात आहे, त्यामुळे आता हे अजून तरी काही दिवस शक्य तर नाहीच आहे. आणि मग पुढे आता असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका gharoghari matichya chuli. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेव्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा gharoghari matichya chuli. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत नक्की कळवा आजचा भाग कसा वाटला ते. धन्यवाद.